आपले महाराष्ट्र राज्याचे जे शिक्षण मंत्री आहेत ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी शिक्षण मंत्री नसून शिक्षा मंत्री आहेत असं आम्हाला आज वाटायला लागलं. जे फळपीक विमासाठी म्हणजे काजू आंबा असेल, म्हणजे आपल्याकडे जर कोकणात बघायला गेलं तर एकही उद्योग व्यवसाय आला नाही. हे आमचे जे आमदार आहेत स्थानिक, मोठ्या वल्गना गेल्या, मोठ्या योजना आणतो, मोठे प्रोजेक्ट आणतो, पण एकही प्रोजेक्ट झाला नाही. पण जे आपल्या शेतकऱ्यांचं उपजीविकेचं साधन आहे, म्हणजे जे आपल्या सिंधुदुर्गातलं, त्याच्यात जर बघायला गेलं वेंगुर्ला असेल, सावंतवाडी आणि दोडामार्ग जो त्यांचा मतदारसंघ आहे, त्याच्यात उपजीविकेचं साधन हा काजू आणि आंब्यावर अवलंबून आहे. आणि गेल्या वर्षी शेतकऱ्याने विमा वेळेवर भरून सुद्धा मुदत त्याची उलटून गेली, तरी पण कुठल्याही म्हणजे ह्याच्यात त्याच्या हालचाल काही दिसत नाही विमा योजना मिळण्याची. आणि आता ते म्हणतात की कंपनी सुद्धा आपण आता बदलली आहे, म्हणजे रिलायन्स कंपनीकडे पूर्वी होतं, आता न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी आली आहे. आणि ते आता म्हणतात होणार की नाही माहीत नाही, तुम्ही जर आपला आमचा हप्ता जर जमा करून घेतला असेल तर तो आम्हाला शेतकऱ्यांना विमा मिळाला पाहिजे. दीपक भाईच्या त्यांना भेटले सुद्धा बऱ्याच वेळी, ते मुंबईला सुद्धा बैठक झाली. गेल्या टायमाला असंच झालं की आमचा निकष होता की जो विमा कंपनीने निकष घातला होता आंबोली सबस्टेशन जे हवामान सबस्टेशन आहे ते आपल्याला कोलगाव माडकुल जे विभाग आहेत त्यांना जोडलं गेलं होतं, पण शेवटच्या क्षणी ते चेंज करून सावंतवाडी सबस्टेशन जोडलं गेलं. त्यामुळे आपल्या माडकुल असेल, कोलगाव असतील आणि आंबोली ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना काजू विमा पोटी मिळणार 9 कोटी जो विमा हे होता तो मिळाला नाही. आणि त्यासाठी दीपक भाईने मुंबईला सुद्धा बैठक घेतली आणि शेतकरी सगळे मुंबईला बोलवले. बिचारे शेतकरी आपल्या स्वतःच्या गाड्या करून काय करून मुंबईपर्यंत पोहोचले. त्यांचा पदरीमोड 50,000 रुपये खर्च आला आणि तिथे त्यांनी बैठक घेतली मंत्रालयात. धनंजय मुंडे साहेब सुद्धा होते आणि त्यांना आश्वासन केलं की आपण तुम्हाला तो विमा देऊ, पण गेल्या वर्षी सुद्धा तो शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही. नंतर आपण चौकशी केली, त्याच्यात काय आलं की आम्हाला असं समजलं की मंत्र्यांचं आणि त्याच्यात साटेलोटं काहीतरी झालं विमा कंपनीचं आणि तो विमा गेल्या वर्षी सुद्धा मिळाला नाही. आणि ह्या वर्षी आता बघायला गेलो तर ह्या वर्षी सुद्धा आता विमा आम्ही भरून सुद्धा विमा शेतकऱ्यांना मिळत नाही. म्हणजे कुठेतरी ही शोकांतिकाचा विषय आणि ह्यात आपले स्थानिक मंत्री आहेत पण ते कुठलाही आवाज उठवत नाही. बऱ्याच वेळी शेतकऱ्यांनी त्यांना हेच केलं होतं, भेटले सुद्धा, पण कुठलेही त्यांचा पाठपुरावा त्याच्यात झाला नाही. त्यासाठी आपले उद्या आपले सर्व शेतकऱ्यांचा म्हणजे सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असतील, दोडामार्गचे शेतकरी, उद्या आपले शिवसेना नेते सतीश सावंत साहेब यांच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिसमध्ये घेराव घालायचं ठरलं आहे आणि त्यासाठी सर्व आम्ही पाठिंबा देत आहोत आणि सर्व शेतकरी त्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या नाकारते सरकार असेल आणि हे आपले जे स्थानिक आमदार असतील यांच्या नाकारतेपणामुळे जो शेतकरी वंचित राहिला आहे विमापासून, आणि आता आचारसंहिता जर लागली असेल 2-4 दिवसात, म्हणजे त्यांच्या आता हे चालू आहे आचारसंहिता लागण्याचं, तर तो आमचा विमा मिळणार सो नाही. म्हणजे शासनाने, त्यांचं असं म्हणणं आहे की शासनाने त्याचा हप्ता जो केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा हप्ता आहे तो प्रीमियम रूपी भरला नसल्यामुळे कंपनीला विमा मिळण्यासाठी देण्यासाठी अडचण येत आहे आणि आता कंपनीसुद्धा बदलली आहे, म्हणजे रिलायन्स करे होता, आता दुसरी कंपनी आली. म्हणजे माझ्या मत आहे की शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम हे सरकार करत आहे आणि कुठेतरी ह्या शेतकऱ्यावर जो उदरनिर्वाहाचं साधन आहे ते कुठेतरी हिरावून घेण्याचं काम सुद्धा हे सरकारमार्फत होत आहे. त्याच्यात एक तुम्हाला सांगायचं गेलं की दुसरा एक विषय आहे की गेल्या टायमाला दीपक केसरकर साहेबांनी मोठ्या प्रमाणात हे केलं की काजूला हमीभाव मिळवून देईल. काजूला हमीभावासाठी 269 कोटी आले सुद्धा आणि त्या दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडीचे शेतकरी येऊन प्रांत ऑफिस समोर बसले होते मागे 4 दिवसात. 269 कोटी दिले 10 रुपयाप्रमाणे, पण त्यांना एवढं जास्त अटी घातल्या आहेत की ते शेतकऱ्यांना मिळू शकत नाही आणि त्यासो आचारता लागली ते सुद्धा पैसे रिटर्न जातील. त्यासाठी सुद्धा आमच्या उद्या कलेक्टरना आम्ही निवेदन देऊ की लवकरात लवकर हे सुद्धा पैसे लोकांना, शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत. आणि या दृष्टीने सर्वांनी आमचे शिवसेना पदाधिकारी असतील सावंतवाडीतले, ते सर्व उद्या आम्ही आंदोलनाला पाठिंबा देऊ.